नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडू ना खास तर थंडीमध्ये फारच बनवतात. डिंकामुळे शरीरात ऊर्जा वाढवते. डिंक असू दे किंवा जे काही आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरतो ते सगळे आपल्या शरीराला फारच गुणधर्मक आहेत. तर सगळ्यात आधी डिंक तुपामध्ये तळून घेऊया. तूप कडक करून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपलं डिंक घालून पूर्णपणे फुलूपर्यंत त्याच्यात सोडूया. म्हणजे डिंक ना पूर्णपणे फुलले पाहिजे, नाहीतर आत ना कच्चा राहण्याची शक्यता असतो. आता बदाम कट करून घेतले आहे. त्याच तुपामध्ये बदामाचे काप छानपैकी लालसर होऊपर्यंत तुपामध्ये तळून घेऊया. रोज बदाम खावं असं म्हणतात, तर आम्हाला बदाम खायला आठवण नसते, त्यावेळी असे ड्रायफ्रूट्स पण खावे. मग त्याच्याऐवजी अशा प्रकारे लाडू बनवून घेतले की सगळे ड्रायफ्रूट्स पण जातात, शरीरात ताकद पण वाढतो. तर आता त्याच्यामध्ये काजूचे तुकडे करून घेतलेत, त्याच तुपामध्ये हे पण भाजून घेऊया. घरी बनवलेल्या तुपामध्येच हे सगळे तळून घेत आहे. आपण ह्याच्यामध्ये फार काही ड्रायफ्रूट्स वापरू शकतो आणि लाडू करायचं पण एकदम सोपी पद्धत आहे. एकदम पहिल्यापासून तर लास्टपर्यंत आपली लाडू चुकणार नाही. तर पहिल्या आधी मी सगळे तुपामध्ये डिंक आणि जे काही ड्रायफ्रूट्स वापरणार आहे सगळे तुपामध्ये तळून घेतले आहे. त्याच्यामध्ये खारीकच्या ऐवजी खजूर वापरले आहे. खजूर घातल्यामुळे एकदम मऊशीर आपले लाडू होतात. नाहीतर आपल्याला खजूर नाही वापरायचा असेल तर आपण खारीक किंवा खारीकच्या पावडर पण वापरू शकतो. तर इकडे मी एक सेंद्रिय गूळ लालसर असलेले वापरले आहे, केमिकल्स फ्री आहे. गुळामध्ये पण फारच प्रकार आहेत, म्हणजे एकदम लालसर पण असतो आणि एकदम पिवळसर पण असतो, पण सगळ्यात चांगले म्हणजे लालसर काळं असलेले गूळ बरं. मी इकडे जाड बुटाच्या कढई घेतले आहे, मग गूळ घातले आहे. त्याच्यामध्ये गूळ विरघळण्यासाठी थोडीशी इकडे पाणी वापरले आहे. गॅस मंद आचेवर सगळे गूळ वितळून घेऊया. मग पूर्ण गुळाचा गुलगुले येऊपर्यंत आपण गरम करून घेतले की मग त्याच्यामध्ये वाळलेले खोबरे घेऊन मी पहिले आधीच किसून ठेवले होते. आता त्याच्यामध्ये खोबरे घालून घेऊया. थोडेसे खोबरे घालून परतून घेतले की मग खजूर घालून घेऊ. कढई अजून माझा गॅसवरच आहे. हे दोन साहित्य घातल्यानंतर मी गॅस बंद करून घेते. ह्या लाडू मळताना गुळाचा पाक जास्त करायचा नसते, थोडं गरम झालं की बास होतो, म्हणजे हा गु एकदम लाडू मऊशीर बनतो. मी इकडे सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये वाटण करून ह्याच्यामध्ये घातले, कारण अख्खेच घातले तर वयस्कर असले की त्यांना खाता येत नाही, म्हणून आमच्या घरात होते व बारीक करूनच त्याच्यामध्ये घातले. मग आता खसखस पण ह्याच्यामध्येच घालायचं आणि लास्टला आपली तळलेले घालून घ्यायचा. पहिले आधीच घातले की मऊ होते, सगळ्यात शेवटी घातले की म्हणजे आपल्या खाताना एकदम कुरकुरू असा तोंडात येतो. आता ह्याच्यामध्ये खसखस घालत आहे. खसखस आपण तुपामध्ये पण तळून घालू शकतो, नाहीतर असेच घातले तरी पण गरम असते त्याच्यामध्ये बरोबर होतो. तर ह्याच्यामध्ये मसाले एवढं सोडून सगळे साहित्य घातले आहे.
वरून खाली सगळं मस्तपैकी फिरून घ्यायचा, कारण गूळ आणि जे काही आपण साहित्य आणि ड्रायफ्रूट्स वापरले आहे ते एकमेकात सगळे मिक्स होऊपर्यंत. तर आपल्याला थोडीशी ड्राय वाटत असेल तर ह्याच्यामध्ये तूप पण घालू शकतो, नाहीतर तूप नाही घातले तरी पण चालते. तर सगळ्यात शेवटी आता आपण ह्याच्यामध्ये जायफळ चिरून घालूया आणि जायफळ पण घातले आहे आणि वेलचीचे पावडर पण घातले आहे ह्याच्यामध्ये. जायफळमुळे लाडूचा वास एकदम खमंग आणि चविष्ट लागतो. आपल्याला नाही आवडत असेल तर आपण जायफळ स्किप करू शकता. हा लाडू बाळंतपणामध्ये पण खाल्ले तर फारच उपयुक्त असतो आणि ह्याच्यामुळे ताकद पण येतो आणि हाडे पण मजबूत होतात. हा लाडू खाल्ल्यामुळे बाळंतपणामध्ये दुधाचा वृद्धी पण होतो. आता हे सगळे मसाले घालून मिक्स करून घेऊया. गरम असतानाच ह्याचा लाडू आता वळूया. हे बघा किती छान लाडू वळता येत आहे. लाडू करायचा फारच सोपी आहे आणि इझी पण येतात. करायचं काय कमी जास्त होतो, लाडू येते का नाही असं काही विचार करायचं नाहीच आहे. बघा किती छान आपले लाडू वळता येत आहे आणि ह्याच्यामध्ये तूप नाही वापरले तरी पण चालते, कारण खोबरं वापरतो त्याच्यामुळे तुपाचा गरज भासत नाही. हे बघा किती छान आपली मस्त रसरशीत आपली तयार झाली आहे. आपल्याला हा रेसिपी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की हा लाडू कसे झालेत. लाडू वळून झाले की लास्टला सगळ्यांचं चुकते असे म्हणतात, नाहीतर येतच नाही असे म्हणतात, पण इकडे गार झाले असेल तरी पण शेवटचा असेल तरी पण आपली लाडू वळता येतो. हे बघा शेवटचा मिश्रण आहे. आपल्या पुढेच मी लाडू वळून दाखवत आहे की ती किती सॉफ्ट आणि न तुटता आपली लाडू तयार झाली. तर एकेकांचं असं होतं की ड्राय झालं की लाडू वळता येत नाही, तर त्यावेळी थोडीशी अनेकदा गॅसवर आपली कढाई ठेवून गरम करून घेतले की आणि मस्तपैकी आपली लाडू वळता येतो. तर आता ह्या लाडूमध्ये मी सगळे ड्रायफ्रूट्सना बारीक करून घातले आहे. मी अनेकदा एकदा लाडू बनवणार आहे, फक्त ड्रायफ्रूट असेच अख्खे घालून करून घेणार आहे. ते पण करून घेतले की आपल्याबरोबर नक्कीच शेअर करून घेतो. हे बघा किती छान आपले लाडू मोडून आपल्यासोबत दाखवत आहे, किती छान आपले लाडू तयार झाले आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितले म्हणजे रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला कशाला पाठीमागं करा की आता.